दर्शको हो, नेहमी आपण वेगळ्या सणांची माहिती दोन चार दिवस आधी टाकत असतो आणि त्यानुसार बऱ्याच मंडळींना प्रश्न पडला होता की आपले गुरुजी मकर संक्रांतीची माहिती कधी बरं टाकणार. तुमच्या या प्रश्नाचं उत्तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी घेऊन आलेलो आहे. ही मकर संक्रांत कशी आली आहे, कोणत्या दिशेने आली आहे, कोणत्या वाहनावर बसून आली आहे, कोणत्या रंगावर आली आहे आणि आपल्याला या संक्रांतीच्या दरम्यान काय पाळायचं आहे, काय टाळायचं आहे हे आज मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. खूप सारे समज आहेत, खूप सारे गैरसमज आहेत आणि अर्थातच शास्त्राधारे तुम्हाला ह्या सर्व गोष्टींची माहिती देणारा आपला Anand Pimpalkar Anandi Vastu हा एकमेव चॅनल आहे आणि अर्थातच तो तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर करायचा आहे, बेल आयकॉनला क्लिक करायचं आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपण संक्रांत समजून घेऊ. सूर्याचा प्रवास हा मेष राशीपासून मीन राशीपर्यंत होतो. प्रत्येक राशीत सूर्याचा प्रवास झाला की त्या संक्रमणाला संक्रांत म्हणतात. जसं की मेष संक्रांत, वृषभ संक्रांत, तसं ही मकर संक्रांत. म्हणजे सूर्याने मेष राशीत गेला, प्रवेश केला की मेष संक्रांत, तसा हा मकर राशीत प्रवेश करतो म्हणून याला मकर संक्रांत म्हणतात. मग असं असताना मकर संक्रांतीला एवढं महत्त्व का बरं? ज्या पद्धतीने होळी, दिवाळी, नारळी पौर्णिमा इत्यादी ज्या सण असतात आपले, यामध्ये तारखा मात्र नेहमी मागं पुढं होतात, ते तिथीवाईज असतात. पण मकर संक्रांतीला मात्र चौदा किंवा पंधरा जानेवारी ही ठराविक तारीखच कशी येते असाही बऱ्याच मंडळींनी प्रश्न विचारलाय. गंमत म्हणजे हा एकमेव असा सण आहे जो सूर्यावर आधारित आहे. सनसाईन आणि मूनसाईन त्या पद्धतीने सूर्यावर आधारित नाही, तर आपले सगळे जे सण आहेत ते चंद्राशी निगडीत असतात. आपले पंचांग हे ग्रेगेरियन कॅलेंडरप्रमाणे फक्त सूर्यावर आधारित नाही, ते चंद्रावर आधारित नाही, ते चंद्र आणि सूर्य या दोन्हीवर आधारित आहे. आपले वर्ष सौर आहे आणि आपले महिने हे चांद्र आहेत, त्यामुळे आपले सण चांद्र तिथीवर अवलंबून असतात. अतिशय सोपं करून सांगण्याचा मी प्रयत्न केलाय. आता बऱ्याच मंडळींना ही माहिती हवी असते की मकर संक्रांतीला तिळगुळ दिला जातो आणि हिला तिळगुळाची संक्रांतच म्हटली जाते, तर यामागं काय गणित आहे? अर्थात आपले जे ऋषीमुनी होते ते काही वेडे नव्हते. पूर्वी प्रचंड थंडी पडायची, आता सोडून द्या, आता थंडी पडतच नाही आहे, थोडीफार पडली आहे. पण माझ्या लहानपणी मी असे दात वाजायची, एवढी थंडी, असं दात वाजायची, एवढी थंडी होती. मग अंगामध्ये उष्णता निर्माण व्हा व्हावी म्हणून तिळगुळ वाटपाची प्रथा पडली. संक्रांत हा तसा हार्वेस्टिंगचा म्हणजे सुगीचा सण आहे आणि हा बहुतेक सगळीकडे थंडीचा काळ आहे. आपले सगळे सण, चालीरीती या शास्त्रोक्त आहेत. या काळामध्ये शरीरामध्ये गरमपणा निर्माण व्हावा म्हणून तिळगुळ हे खाल्ले जातात, कारण ह्या दोन्ही गोष्टी जी आपल्या शरीरामध्ये उष्णता वाढवतात.
यावेळी काळ्या रंगाची वस्त्र धारण केली जातात. बघा, सौ सौभाग्यवती स्त्री आहे की आपण काळा रंग जनरली वापरत नाही, परंतु संक्रांतीच्या या महिन्याभरामध्ये तुम्ही काळा रंग वापरू शकता. तुम्ही बघाल तर आपण उन्हाळ्यामध्ये पांढरे कपडे घालतो कारण तो उष्णता प्रतिरोध करतो आणि काळा रंग काय करतो, थंडी तुमची प्रतिरोध करतो. तर अशी ही संक्रांत या मंगळवारी चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आलेली आहे. हिचा पुण्यकाळ सकाळी आठ पंचावन्न ते दुपारी चार पंचावन्न पर्यंत आहे. या दिवशी सकाळी तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकायचे, पांढरे तीळ टाकायचे, तिळाचं उटणं अंगाला लावायचे म्हणजे तीळ बारीक करून तिल होम, तिल तर्पण, तीळ खाणे, तीळ दान करणे अशा सहा प्रकारे तिळाचा उपयोग या दिवशी आपल्याला करायचा आहे, ज्यामुळं सर्व पापांचा नाश होतो. मंगळवार चौदा जानेवारी दोन हजार पंचवीसला सूर्य मकर राशीत प्रवेश करतो, तो बालवकरणावर संक्रमण करतोय. त्यामुळे ह्या संक्रांतीचं जे वाहन आहे ते वाघ आहे आणि उपवाहन घोडा आहे. हिनं पिवळं वस्त्र परिधान केलंय, म्हणजेच पिवळ्या वस्त्रावरती संक्रांत आल्यामुळं पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान करायचं नाही. अर्थातच र वस्त्र सगळं आलं, रुमाल आलं, साडी आली, ब्लाऊज आला, सगळी वस्त्र आली, पुरुषांचे शर्ट आले, पॅन्ट आल्या, या दिवशी पिवळा रंग परिधान करायचा नाही. याचा अर्थ असा नाही की पिवळ्या रंगाच्या वस्तूच वापरायच्या नाही. आता हळद कुंकू महत्त्वाचं असतं, हळद कुंकवात तर हळद पिवळी असते, म्हणून हळद टाळायची का, तर असं अजिबात नाही. हा नियम फक्त वस्त्रासाठी आहे, कारण संक्रांती पिवळ्या वस्त्रावर आली, वस्तूवर नाही, लक्षात ठेवा. त्यामुळे तो गैरसमज दूर करा. यावेळची संक्रांत हातात गदा घेतलेली असून केशराचा टिळा लावलाय, वयाने कुमारी असून बसलेली आहे. वासाकरता तिनं जाईचं फूल घेतलेलं असून ती पायस भक्षण करीत आहे. सर्पजातीची असून भूषणार्थ मोती धारण केलेले आहे. वार नाव आणि नक्षत्र नाव महोदरी असून सामुदाय मुहूर्त सत्तेचाळीस आहेत. पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे आणि वायव्य दिशेला पाहत आहे. संक्रांतीच्या पर्वकाळामध्ये दात घासणे, कठोर बोलणे, वृक्षगवत तोडणे, गाई म्हशींची धार काढणे, कामविषयक सेवन करणे ही कामं करू नयेत. तर अशा पद्धतीने या मकर संक्रांतीविषयी मी तुम्हाला माहिती सांगितलेली आहे. संक्रांतीविषयी तुमच्या मनात अजूनही काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट करा, त्या प्रश्नांची उत्तर देण्याचा मी निश्चित प्रयत्न करेन. अर्थातच हा माहितीपूर्ण कार्यक्रम आपल्याला आवडला आहे तर हा तुम्हाला शेअरही करायला हवा, कारण आपल्या धर्माचे रीतिरिवाज, परंपरा ह्या आपल्या पुढच्या पिढीपर्यंत समजण्यासाठी आपल्याला ही गोष्ट देखील तितकीच महत्त्वाची आहे की हा कार्यक्रम शेअर करायला हवा. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात, तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचा तुम्हाला जय साईराम.